नुसतं साखळीला काय करते, जेवण करून आणि तिथं बसायचं, एक एक महिना बसतील लोक, त्यांना प्रश्न सुटणार नाही ना. नुसतं जरांगे पाटलाच्या भरोश्यावर आपण बसलो, आता तो माणूस म्हणजे आता त्याच्या म्हणजे कसं आहे, सरकार तर मरायची वाट पाहूच लागलं, पण आता आपण एकट्या माणसावर सगळा लोड द्यायचं का, असं आपलं म्हणायचं आहे. तर आपलं बी कर्तव्य आहे, आपण नुसतं मग त्यांनी लढायचं ना, आपण नुसतं आयतं बसून आरक्षण पाहायचं का, हे चुकीचं आहे हे सगळं.
काम वाटून घेतलं.
निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी तुम्ही म्हणत्या, पण कसं शक्य आहे सांगा ना तुम्ही. प्रत्येकाचं हे केलं पाहिजे, वाटा उचलला पाहिजे ना माणसांना. मराठा आरक्षण मिळणं आणि निवडणूक लढणं हे वेगवेगळे मुद्दे. एका समाजावर निवडणूक जिंकू शकत नाही असं माझं मत आहे. रस्त्यावर उतरायचं आणि जेलभर आंदोलन करायचं, काहीच अडचण नाही ना. दौलतराव मोहिते बोलतो. माझं मत असं आहे, मराठा आरक्षण मिळणं आणि निवडणूक लढणं हे वेगवेगळे मुद्दे. तर निवडणुकीचा त्याच्यामध्ये काही संबंधच नाही. कसं आहे, आपण एका समाजावर निवडणूक जिंकू शकत नाही असं माझं मत आहे. आता याच्यात शिवसेनेचे राहतील, ठाकरे गटाचे राहतील, राष्ट्रवादीचे राहतील, काँग्रेसचे राहतील, इकडे अपोजमधले बी जे पी आहे, शिवसेना आहे, आणि आपण आपले उमेदवार उभे करायचे हे कसं शक्य आहे? माझं असं मत आहे, आपला जो मुद्दा आहे, आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे सरसकट, तोच मुद्दा आपण शेवटपर्यंत टिकून धरला पाहिजे.
मग सरकारचं सरकारने वेगळं दहा टक्के आरक्षण दिलंय, सगळ्या सोयऱ्याचीच मागणी फक्त राहिली आहे.
त्याला त्याला पर्याय आहे ना अजून. माझं असं मत आहे का बा, आपण <clears throat> मुंबईला गेल्यापेक्षा तुम्ही पूर्ण मराठा मराठवाड्यामध्ये पूर्ण गावामध्ये रस्त्यावर उतरा ना, तुम्ही रस्त्यावर उतरायचं आणि जेलभर आंदोलन करायचं, काहीच अडचण नाही ना. किती लोकांना अटक करतील ते, लाखो लोकांना अटक करू शकते का? त्याच्यातून हा प्रश्न सरकारला जेरीस आणला पाहिजे, तर हा प्रश्न सुटेल.
द मागच्या दहा महिन्यापासून मग हाच तर लढा चालू आहे.
आता टप्प्याटप्प्याने झाला, एक एक टप्पा चालला, पण मग नुसतं उपोषण करून ये जरांगे पाटलांना उपोषण केलंच पाहिजे असं काही नाही, पण त्यांना प्रत्येकानं जरांगे पाटील झालं पाहिजे ना. आता लाखो लोक याच्यात उतरले पाहिजे, त्यावेळेस हा लढा सक्सेस होईल ना. नुसतं जरांगे पाटलाच्या भरोश्यावर आपण बसलो, आता तो माणूस म्हणजे आता त्याच्या म्हणजे कसं आहे, सरकार तर मरायची वाट पाहूच लागलं, पण आता आपण एकट्या माणसावर सगळा लोड द्यायचं का, असं आपलं म्हणायचं आहे. तर आपलं बी कर्तव्य आहे, आपण नुसतं मग त्यांनी लढायचं ना, आपण नुसतं आयतं बसून आरक्षण पाहायचं का, हे चुकीचं आहे हे सगळं.
काम वाटून घेतलं.
मग आता वीस तारखेला नेमकं काय निर्णय घेतला पाहिजे?
आता वीस तारखेनंतर जे आहे ना, तर त्यांनी आता मराठवाड्यातल्या लोकांना असा आदेश दिला पाहिजे का बा तुम्ही पूर्ण गावांना रस्त्यावर उतरून एक तर रस्ता रोको करा, जेलभरो आंदोलन, किंवा मग उपोषण करा, आमरण उपोषण. प्रत्येकाचं हे केलं पाहिजे, वाटा उचलला पाहिजे ना माणसांना.
जसे साखळी उपोषण मध्यंतरीच्या काळात झाले ते तसे व्हावे असं.
साखळीने आम आमरण उपोषण केलं पाहिजे डायरेक्ट. असं नुसतं साखळीला काय करते, जेवण करून आणि तिथं बसायचं, एक एक महिना बसतील लोक, त्यांना प्रश्न सुटणार नाही ना. तर हे महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
प्रश्न सुटण्यासाठी कुठंतरी राज्यस्तरीय आंदोलन सुरू झालं पाहिजे.
हां, आणि निवडणुकीचं डोक्यातून काढून टाका तुम्ही, निवडणुकीचं काही खरं नाही. निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी तुम्ही म्हणत्या, पण कसं शक्य आहे सांगा ना तुम्ही.
समजा आपल्याला कसं आपण फक्त नुसतं मराठाच माणूस धरला, पण मराठा माणूस एक संघ आहे का? वेगवेगळ्या पक्षात मराठा माणूस नाही का?
पण आपण अ, लोकसभेला कुठंतरी जरांगे फॅक्टर पाहिला.
मग तिकडे मतं जातील, काही राष्ट्रवादीकडे जातील, काही काँग्रेसकडे जातील, काही इकडे जातील, मग यांच्याकडे कोणते मतं राहतील असं आपलं म्हणायचं आहे.
लोकसभेचा निकाल जर आपण पाहिला तर मराठवाड्यात बहुतांश उमेदवार हे अं, या फॅक्टरमुळे निवडून आलेत असं विश्लेषकांचं म्हणणं आहे.
कसं आहे आवा आता याच्यात आहे ना जरांगे पाटलाच काय याच्यामध्ये हे त्यांनी काय पाठिंबा थोडा दिला होता कोणाला? आता हे जे सीट निवडून आलं हे वेगळ्या वेगळ्या कारणातून आलं असेल सीट, असं आहे ते.
मग त्याला वेगळी कारणं देखील कारण
हां, वेगळे कारणं असतील ना, असं आहे ते.
अ, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? कारण की मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा वीस तारखेपासून उपोषण करण्याचा इशारा सरकारला दिला.
नाही, आजपर्यंत जे काही मिळाले ते उपोषणामुळे मिळाले, एकट्या व्यक्तीमुळे मिळालेलं आहे, ते तर आपण नाकारू शकत नाही. पण माझी इच्छा नाही आहे उपोषण करायची, पण मला मी त्यांना सांगणार इतकं मोठा नाही आहे. फक्त मला एक दोन मुद्दे सांगायचे आहेत. जेवढा मी अभ्यास केला आहे, जेवढे व्हिडिओज बघितले, सगळं वाचले मी. ओबीसी जात नाही, ओबीसी हा प्रवर्ग आहे, त्याच्यामध्ये जाती ॲड होऊ शकतात, त्यातनं जाती मायनस पण होऊ शकतात. तर ओबीसी जात नाही. विदर्भ पुरा मराठा झाला, कुणबी झाला, खानदेश पुरा झाला, पश्चिम महाराष्ट्र अर्ध्याच्या वर कुणबी आहे, कोकण कुणबी आहे, ठाणे तो पट्टा, नाशिक पट्टा आहे. फक्त मराठवाड्याचा प्रश्न आहे, बरोबर. आणि मराठवाड्याकडे आपल्याकडे हैदराबाद गॅजेट आहे, शाहू महाराजांचं कोल्हापूर गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे. एवढी अडचण सरकारला आपल्यासोबत नसली पाहिजे ना. विषय हा आहे फक्त मराठा. आणि कसं आहे, म-, मी ओबीसी नेत्यांना काही म्हणणार नाही, पण ओबीसी नेते समाजाला सांगत नाही आहे की बहुतांश सत्तर टक्के मराठा समाज ओबीसी झालेला आहे, प्रवर्ग झालेला आहे. तीस टक्क्यासाठी एवढंच एवढं तानातानी आणि एवढं वादविवाद का होत आहे मला हे कळत नाही. पहिली गोष्ट हे सांगत का नाही ते, की आपण, आपण तर सांगतोय, पण तिथून सांगणे ते, ते उत्तर देत आहेत का, त्याच्यावरती सांग भूमिका मांडतायत का? हे वाद कशा कशासाठी लागलेत?
तर तुमचं म्हणणं असं आहे का की ओबीसी नेते